सर्वात प्रथम बालगृहातील मुलींकडून आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला दिवाळीच्या शुभेच्छा देते सर्वांना.
यानंतर.
ओके.
अजून एक.
अजून एक.
इथे बस बेटा. बसू द्या, बसू द्या.
हात, हात.
हो अध्यक्ष.
आज दिवाळी साजरा करण्याचा उद्देश म्हणजे पक्षनेते एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री प्रतापजी सरनाईक साहेब, शिवसेनेचे उपनेते पक्षाचे नेते श्रीकांतजी शिंदे साहेब, शिवसेनेचे उपनेते ज्ञानराज चौगुले साहेब, सहसंपर्क प्रमुख भगवानजी देवकते साहेब, जिल्हा प्रमुख मोहन पनुरे यांच्या आदेशानुसार जे आज मतिमंद मुकबधीर मुलींच्या शाळेत एक असं वाटलं रात्री बसल्यानंतर आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करतो, गोडधोडाचा अन्नाचा आपण फराळ करतो, शेजाऱ्या पाजाऱ्याला देतो, नातेवाईकाला देतो, आपल्या मुलामुलींची इच्छा पूर्ण करतो. जे आपले शिंदे साहेब, सरनाईक साहेब, चौगुले साहेब, देवकते पनोरे साहेब या अनाथासाठी जे कार्य करत आहेत त्यांचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून आज मूकबधीर शाळेत फराळ आणि त्यांची दिवाळी साजरी करावी, चार सुखाचे घास त्यांच्या मुखात जावे ह्यासाठी रात्री संकल्पना करून सकाळी मुकबधीर शाळेशी काल रात्री संपर्क करून फराळीचं नियोजन केलं.